नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18.
माननीय नामदार चैनसुख संचेती यांच्या मार्गदर्शनात 15 जानेवारी रोजी जिगाव प्रकल्पग्रस्तांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली. या चर्चेदरम्यान प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडवण्याची गवाही मुख्यमंत्र्यांनी आमदार चैनसुख संचेती यांना दिली. यावेळी प्रकल्पग्रस्तांसाठी जिल्ह्यात न्यायालय, नवीन कायद्याप्रमाणे मोबदला, पुनर्वसन, अतिक्रमणधारकांना मोबदला अशा विविध विषयांवर चर्चा झाली. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना व नागरिकांना मोठा फायदा होणार असल्याचे नामदार चैनसुख संचेती यांनी maharashtra news18शी बोलताना सांगितले.
चेनू भाऊ मला म्हणाले दिल्लीतून, आता काही मागणार नाही, खूप मागितलं, फक्त शेवटचं पूर्ण करून द्या, जिगाव प्रकल्प पूर्ण. मला आज आनंद आहे की या योजनेमध्ये सगळ्यात जास्त पैसा जो आहे हा बुलढाणा जिल्ह्याला मिळालेला आहे आणि यातला जिगाव प्रकल्प हा सगळ्यात मोठा आहे, ज्यातून मोठ्या प्रमाणात सिंचन होणार आहे. आणि आता आम्ही ठरवलेलं आहे की कॅनॉल सिस्टीम नाही करायची आणि महाराष्ट्राने हा आदर्श प्रस्थापित केला, मध्य प्रदेशने केला की आता कॅनॉलच्या ऐवजी आम्ही पाईपलाईनवरून पाणी देणार आहे. आणि आमच्या गिरीश भाऊने निर्धार केलेला आहे की आता दांडाने पाणी नाही तर drip irrigation, one crop more crop, one drop more crop, म्हणजे आता ठिबक सिंचनाने पाणी देण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. जर ठिबक सिंचन आलं तर पाण्याचा वापर 3 पट होणार आहे आणि या खारपाटी क्षेत्रातल्या जमिनी या पाण्यामुळे सुधारणार आहे, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार आहे. आणि म्हणून जवळपास 1 लाख हेक्टरपेक्षा जास्त पाणी सिंचनाचं या बुलढाणा जिल्ह्यात होणार आहे. याबरोबर जे छोटे छोटे प्रकल्प आहेत 9, एक मोठा जिगाव प्रकल्प, 8 लघु प्रकल्प, असे 9 प्रकल्प केवळ बुलढाणा जिल्ह्यातले आहेत. आणि या 20,000 पॅकेज पैकी सगळ्यात जास्त पैसे 6,000 कोटी रुपये केवळ बुलढाणा जिल्ह्याला दिले आहेत. ही महत्त्वाची गोष्ट.
जिगावचं काम मोठं आहे, पण नितीनजींनी आता सांगितलं मी पैशाची कमतरता पडू देणार नाही, तुम्ही काम हातामध्ये घ्या आणि ते काम पूर्ण करा. आणि खऱ्या अर्थानं जिगावच्या पाठीमागे सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करणारे आमचे चेनू भाऊ, मला विश्वास आहे की आता पैसा त्या ठिकाणी प्राप्त झाल्यानंतर चेनू भाऊ आम्हाला या ठिकाणी स्वस्त बसू देणार नाही. एकही दिवस काम झालं नाही तर आमच्या डोक्यावरती येऊन बसतील. त्यामुळे हे काम निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण होईल हा विश्वास मला या निमित्ताने वाटतो. बंधू भगिनींनो, पूर्वीच्या काळामध्ये सिंचन प्रकल्पाकरता निधी तर यायचा, पण जमिनीचं ऍक्विजिशन व्हायचं नाही. अनेक ठिकाणी जमीन अधिग्रहण केलं, लोकांचे पैसेच दिले नाही. आम्ही नवीन पद्धत आणली. आम्ही सांगितलं, शेतकऱ्याच्या जमिनी कवडी मोल भावाने घ्यायच्या नाही, थेट खरेदीतनं घ्यायच्या आणि त्याच्या जमिनीचा जो मोल असेल त्याच्या 5 पट मोबदला हा शेतकऱ्याला द्यायचा.
मलकापूर मतदारसंघातील अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे जिगाव प्रकल्प. 13,500 कोटी रुपये या प्रकल्पाच्या याकरता प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. हा प्रकल्प माननीय मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूममधून याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित केल्या जात असते. इतकंच नव्हे तर आता केंद्र सरकारच्या बळीराजा जलसंजीवनी योजनेमध्ये सुद्धा हा प्रकल्प समाविष्ट करण्यात आला आहे आणि आजपर्यंत या प्रकल्पासाठी जेवढा निधी मिळाला नाही तेवढा निधी आपल्या देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि भाई नरेंद्र मोदी यांच्या सरकारमधील जलसंपदा मंत्री म्हणजे खास करून नितीनजी गडकरी याच्यावर विशेष लक्ष देऊन आहेत आणि यांनी याकरता पैसे कमी पडणार नाही अशा प्रकारचा निर्धार यांनी व्यक्त केलेला आहे. मागच्या वेळेस नितीन गडकरी स्वतः नांदुरात आले आणि 3700 कोटी रुपये त्यांनी या प्रकल्पासाठी देऊ केले. मोठ्या प्रमाणात निधी येत आहे आणि धरणाचं काम मोठ्या गतीनं चालू आहे. त्याचबरोबर शासनाचं धोरण आहे, आधी पुनर्वसन मग धरण, आणि पुनर्वसनाच्या कामाला सुद्धा गती देण्यात आलेली आहे. आज पुनर्वसनाचं काम करत असताना काही प्रश्न अजूनही आवासून उभे राहतात. त्यामध्ये प्रत्येक गावठाणामध्ये असलेल्या घराला तर स्क्वेअर सेंटीमीटरप्रमाणे, स्क्वेअर फुटाप्रमाणे पैसे मिळतात, परंतु गावठाणाच्या बाहेरील घराला या ठिकाणी हेक्टर आरप्रमाणे पैसे दिल्या जातात आणि म्हणून एकाच गावामध्ये राहणाऱ्या दोन शेतकऱ्यांना त्यांच्या घराचा मोबदला त्यामध्ये तफावत मोठ्या प्रमाणात दिसून येते. यामुळे काही शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न होता की आम्ही वडिलोपार्जित या घरामध्ये राहतो, गावात राहतो, सर्व प्रकारचे नमुना 8 आम्हाला मिळालेला आहे, नागरी सुविधा आम्हाला सर्वांना मिळालेल्या आहेत, आम्ही सुद्धा घरपट्टी भरतो, पण जेव्हा आम्हाला हे बुडीत क्षेत्रामध्ये जात आहेत, पुनर्वसनाचा मोबदला मिळत असताना आम्हाला पैसे कमी का मिळतात, हा त्यांच्या मनातला खरा प्रश्न आहे. आणि ही शंका, हा प्रश्न दूर करण्यासाठी आपण राज्य शासनाला काल महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून अशा प्रकारचं काही GR आपल्याला काढता यावा, जेणेकरून की गावठाणामधल्या घरांना ज्याप्रमाणे स्क्वेअर मीटरप्रमाणे पैसे दिले जातील त्याचप्रमाणे गावठाणाच्या बाहेरील घरांनासुद्धा तोच नियम निकष लावून त्यांना मोबदला दिला पाहिजे. म्हणजे सर्व नागरिकांना या ठिकाणी ज्यांची घरं संपादित केल्या जात आहे त्यांना एकसारखा मोबदला मिळेल. मग कुणाच्या मनातही कोणताही प्रश्न राहणार नाही. मग ते अतिक्रमित जागेवर असो, गावठाणाच्या जागेवर असो की त्याचबरोबर गावठाणाबाहेरील जागेवर असो, मग ई क्लास जमिनीवर असो, एफ क्लास जमिनीवर असो, गाय रानाच्या जमिनीवर असो, सर्वांना सारखा मोबदला जर मिळाला तर हे प्रश्न आपोआप समाप्त होतात. आणि म्हणून त्याकरता आज काल आम्ही नवीन GR काढण्याकरता मुख्यमंत्र्यांना 3 GR काढावेत अशा प्रकारची विनंती केलेली आहे. त्याचा अभ्यास करून लवकरात लवकर ते GR काढतीलच. आणि दुसरी गोष्ट की याच धर्तीवरती त्या प्रश्नांना घेऊन आम्ही आपल्या आज बुलढाण्याला सर्व प्रशासनिक अधिकारी, त्याचबरोबर LAO, land acquisition officers आणि जलसंपदा विभागाचे सुपरिटेंडिंग इंजिनियर म्हणजे अधीक्षक अभियंता हे सर्व व त्यांचे सबऑर्डिनेट सर्व उपस्थित होते. त्यांनीसुद्धा ह्या प्रश्नांना अशाच प्रकारे हाताळावे अशा प्रकारचा त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. आणि म्हणून प्रशासनिक अधिकाऱ्यांच्या मदतीनं या प्रकल्पामध्ये ज्यांची संपूर्ण विरासत जात आहे त्या लोकांच्या सहकार्याने हे प्रश्न तात्काळ सुटतील असा आमचा विश्वास आहे. आजपर्यंत शासनाने अतिशय सकारात्मक अशा प्रकारची भूमिका बजावलेली आहे आणि मुख्यमंत्री तर खरोखर आणि जलसंपदा मंत्री आपले गिरीशजी महाजन या विषयाकडे खास करून म्हणजे आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं अशा प्रकारचं पाहतायत. हा भाग महत्त्वाचा आहे आणि म्हणून यामुळे प्रश्न सुटतील आणि प्रत्येकाला न्याय मिळेल आणि ह्याही धरण म्हणजे या लोकांचं भाग्य पूर्णपणे बदलणार आहे. हरित क्रांती या भागामध्ये होणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये निश्चितपणे समृद्धी नांदणार आहे. या परिसरातला सर्वात महत्त्वाचा भाग हरित क्रांती पूर्ण 3 लाख एकर जमीन ओलिताखाली येणार आहे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.
maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.